हिरव्या वाटणातली फिश करी. फिश करी म्हणलं की आपल्याला आठवतं कोकण, पण आज आपण पश्चिम महाराष्ट्रात केली जाणारी फिश करी करतोय, ते सुद्धा माझ्या सासूबाईंच्या हातची बरं का, जी मला खूप आवडते. मस्त ज्वारीची भाकरी आणि वरून हिरव्या वाटणातला माशाचा रस्सा, लय म्हणजे लय भारी लागतं. नेहमीपेक्षा वेगळी रेसिपी, पण करायला एकदम सोपी. चला करूया गावाकडचं जेवण, हिरव्या वाटणातली फिश करी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आपण एक नवीन सिरीज सुरू केली ना, गावाकडचं जेवण, त्याचा अजून एक एपिसोड आहे आणि आज आपण करतोय हिरव्या वाटणातली फिश करी. तर फिश करीचा एक किस्सा आहे बरं का. तर कुठलीही मुलगी जेव्हा नवीन लग्न होऊन जाते त्यावेळी ना एखादा असा किस्सा असतो की एखादा पदार्थ आवडत नाही तरी गपचूप खायला लागतो. मला फिश करी अजिबात आवडत नव्हती बरं का, आणि माझ्या सासूबाईंनी हिरव्या वाटणातली फिश करी केली होती आणि काही बोलता आलं नाही, मी खायला सुरुवात केली पण मला ती खूप आवडली, खरं सांगते. आणि ही फिश करी मला सासूबाईंच्या हातचीच खायला आवडते, म्हणूनच आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही, तर ज्यांनी मला ही करून खायला घातली आणि मला ज्यांच्या हातची आवडती त्यांच्याच हातनं तुम्हाला दाखवणार आहे. अहो म्हणजे माझ्या सासूबाई.
नमस्कार, मी मीरा पद्मन. आज तुम्हाला हिरव्या वाटणातली सुरमई फिश करी दाखवणार आहे. तर ती सरिताला पण खूप आवडली होती, तर त्यासाठी तिने मला आज आग्रहाने बनवायला बोलवलेलं आहे.
<laughs> हां,
तर मी आज ती तुम्हाला करून दाखवते.
तर पहिल्यांदाच चॅनलवर सासूबाईंच्या हातचं काहीतरी तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळं येस, खूप लाईक्स करा, म्हणजे त्या परत परत येतील आणि तुम्हाला आमच्या घरातले पदार्थ चाखायला मिळतील.
हां, आणि मी पहिल्यांदाच आलेली आहे. <laughs> हां, खायचा खायचा.
येस. तर आपण हे नदीचं करतो ना खरं तर.
हो, हे नदीचे असतात, पण आता आपल्या शहरामध्ये मिळत नाही, पुण्यात वगैरे, मग त्यामुळे मी सुरमई घेतलेली आहे आज.
हां. आता फिश म्हणलं की आपल्याला कोकणातलेच फिश खरं तर आपल्याला डोळ्यासमोर दिसतात, पण जिथं समुद्र नाहीये अशा भागांमध्ये, म्हणजे आता आम्ही सोलापूरचे, तर आमच्याकडे नदीचे मासे वापरले जातात आणि ती पद्धत कोकणीपेक्षा बऱ्यापैकी वेगळी आहे, हो की नाही?
कोकणातले दिसतात. बऱ्यापैकी वेगळी, हो.
हां, तर करायची सुरुवात.
हं.
तर यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी मी सांगते. तर आम्ही सुरमई मासा घेतला आहे, नदीचा मासा असेल तर उत्तम. सुरमई मासा घेतला आहे अर्धा किलो, हां, तो स्वच्छ धुवून चांगला निथळून घेतला आहे.
अर्धा किलो.
तर मासे आपण घेतलेत, आता त्यासाठी बाकीचं साहित्य सांगते. माशांना लावण्यासाठी अर्धा चमचा हळद घेतली, चवीप्रमाणे मीठ, अर्ध्या लिंबाचा रस घेतला आहे. आमच्याकडे लिंबू लावलं जातं कोकमाच्या आगळपेक्षा. आता वाटण करायचं आहे, त्यासाठी मुठभर कोथिंबीर, 5-7 हिरव्या मिरच्या, 10-15 लसणीच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं आणि अर्धी वाटी खरं तर सुकं खोबरं घेतलं जातं, पण आज आम्ही ओलं खोबरं वापरलं, दोन्हीचं छान लागतं.
आणि इथे आपण एक मोठा कांदा घेतलाय, त्याला पण आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो, 2 चमचे तांदळाची पिठी, अर्धा ते 1 टीस्पून गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि 4 ते 5 चिंचेचे तुकडे.
प्रथम आपण मीठ चवीपुरतं
माशामध्ये मीठ घालायचं ना?
माशामध्ये मीठ घालायचं. हळद अर्धा चमचा हळद,
आणि लिंबाचा रस,
अर्ध्या लिंबाचा रस. आता हे मॅरिनेशन करून घ्यायचं. सगळ्या माशाच्या तुकड्यांना हळद, मीठ, लिंबू लावायचं आणि एक 15-20 मिनटं झाकून ठेवलं तरी चालेल.
लिंबू लावायचं. तर आपण हे हळद, मीठ, लिंबू लावून ठेवलंय, याला 15 मिनटं असंच ठेवू.
एक मोठा कांद्याचं वाटण करायचं कच्चा
पहिल्यांदा कांदा वाटायचा है ना. तर इथं मी हे कांद्याचं वाटण केलंय, पाणी घालायचं नाही, असंच ओबडधोबड वाटून घ्यायचं. आता पुढं काय?
आता हे ओलं खोबरं, प्रथम ओलं खोबरं, परत आल्याचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या 10-12 आणि हिरव्या मिरचीचे तुकडे
हिरवी मिरची तुम्हाला कमी करायची आहे, वाढवायची तरी चालतं.
5 ते 6, कमी जास्त घेतली तरी. आणि कोथिंबीर.
कोथिंबीर. आता याला पाणी घालायचं का?
हां, ह्याला थोडं पाणी घालून वाटायचं म्हणजे.
कांदा पाणी न घालता वाटायचा आणि याला मात्र पाणी घालून बारीक करायचं.
हां, आणि हे हिरवं वाटण पाणी घालून वाटावं लागेल
हे पण करून आणते <laughs> आज मी एवढंच कामावर आहे फक्त. <laughs> तर हे वाटणसुद्धा तयार झालंय. खूप पाणी घातलं नाही, थोडंच पाणी घालून बारीक वाटले.
थोडंसं. हां, थोडंसं
आता फिश करी करायला घेऊ. आता कढईमध्ये 2 चमचे घेऊ, म्हणजे हा जरा मोठी आहे ही पळी, अजून घेऊ.
2 चमचे तेल घ्यायचं, नाही थोडं अजून लागेल.
तर कढईमध्ये आपण तेल घेतलं आहे साधारण 3 चमचे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे.
3 चमचे
सरिताज किचनची तेल आणि सगळे प्रोडक्ट शुद्ध पारंपरिक आहेत.
तेल आहे.
एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली.
आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये कांदा टाकूया.
पहिल्यांदा कांदा
पहिल्यांदा कांदा टाकायचा. कांदा चांगला ढवळून थोडा तांबूस रंगावर आल्यावर टोमॅटो टाकायचा.
असं तांबूस करायचा. मला वाटतं कांदा परतलाय ना, 2-3 मिनटं परतला.
कांदा परतून झालाय थोडा लालसर.
आता टोमॅटो.
आता
बरं, आणि टोमॅटो पण असं
टोमॅटोचं हां परतून घ्यायचं. त्याचं जरा पाणी टोमॅटोचं कमी झाल्यावर आपलं हां टोमॅटो आता आपलं ओलं वाटण.
कमी झालं पाहिजे. हां, आता टोमॅटो भाजला. आता हळद, हळद हळद घातली ना आपण.
आता हळद घातली
हां, आणि वाटण.
वाटण.
वाटण मला वाटतं खूप जास्त होईल ना हे थोडंसं.
हे जास्त होईल तर आपण त्याच्यातलं जरा अर्धच वाटण घालूया.
तर आम्ही जेवढं घेतलं होतं त्यातलं अर्धच वाटण घातलं आहे. आता याला तेल सुटेपर्यंत परतायचं.
तेल सुटेपर्यंत परतायचं.
तर वाटण परतलं आहे ना, चांगलं तेल सुटलं आहे.
हां, वाटण तेल सुटले आता.
3-4 मिनटं लागले वाटण परतायला.
हो, आता आपण त्यामध्ये पाणी घालायचं.
आता पाणी घालायचं ना.
तर आम्ही एक साधारण 2 ग्लास पाणी घातलंय.
हां.
हे आत्ता पातळ दिसतंय, पण तांदळाची पिठी घातली की घट्ट होईल.
मग काय थोडंसं
मीठ आपण माशांना पण लावलंय, त्या अंदाजाने मीठ घालायचं.
लावले त्या अंदाजाने चवीनुसार मीठ घाल.
आता गॅस मोठाच ठेवलाय, याला उकळी काढायची. तर आता याला उकळी आलेली आहे. आता याच्यात काय घालायचं?
गरम मसाला घालायचा, 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि चिंच,
बरं, आणि चिंच. कोकम असेल तर तुम्ही कोकम पण घालू शकता, पण आता कोकणामध्ये कोकम मिळतं म्हणून ते वापरलं जातं.
कोकम घालू शकता. हां, पण मी
आपल्याकडे त्या भागात चिंच मिळते म्हणून गावाकडे चिंच वापरली जाते.
चिंच वापरतात.
आता याला मिक्स करून काय करायचं?
आता आपण फिश टाकायचे त्याच्यामध्ये. फिश.
लगेच घालायचे का पाणी उकळून द्यायचं आधी?
हो हो, नाही उकळलं आता.
झालं का? बरं. तर आता गरम मसाला घातला, पाण्याला उकळी आली, चिंच घातलेली आहे. आता घालायचेत फिश.
त्याच्यात
तर हे एवढं होईपर्यंत फिश पण छान मुरलेत.
मॅरिनेट केलेले फिश घालायचे.
आणि लक्षात घ्या, रस्सा उकळत असतानाच फिश घालायचे, नाहीतर मग फिशला चव येत नाही.
हां, रस्सा छान उकळल्यावरच फिश.
आणि करीमध्ये शक्यतो असं जो तोंडाचा भाग असतो ना, तो वापरला जातो, त्याने चव चांगली येते म्हणतात. तर आम्ही अर्धा किलो मासा घेतला आहे ना, साधारण एक 9-10 तुकडे असतील.
हो हो.
आणि याला आता उकळी केलेली आहे, कारण आपण मासा टाकलाय ना ह्याच्यात, हलक्या हाताने हलवायचं है ना. आणि किती वेळ मासा शिजेपर्यंत याला उकळून द्यायचं ना?
जास्त नाही हलवायचं, उकळून द्यायचं. हां, मासे पटकन शिजतात आणि एक 3-4 मिनटं लागतात.
बरं, एक 3-4 मिनटं लागतील मला वाटते है ना.
आता हे तांदळाचं पीठ आहे ना, त्याच्यामध्ये पाणी घालून त्याची पेस्ट तयार.
तर साधारण फिश उकळून 2 मिनटं झालेली आहेत.
2 मिनटं
आता ते तांदळाचं पीठ घेतलं होतं ना, त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे स्लरी करायची.
थोडंसं पाणी घालायचं आणि
आहा, मस्त रटरट शिजतंय ते, <laughs> आवाज भारी येतोय. आणि याच्यामध्ये हे घालायचं, म्हणजे त्याला दाटसरपणा येतो ना. हां,
दाटसरपणा येतो.
तर मासे अर्धे कच्चे शिजले की मग तांदळाचं पीठ घालायचं. आणि आता मासे शिजेपर्यंत झाकण ठेवायचं याच्यात, असं झाकण न ठेवता शिजवायचं.
तर नको झाकण शिजवायचं.
तर आता आम्ही गॅस कमी करतो आणि याला 3-4 मिनिटं शिजवून घेतो. तर एक 4-5 मिनिटं आपण उकळून घेतले ना मंद आचेवर, आणि फिश शिजलेले आहेत बरं का.
उकळून घेतलेले आहे. हां, शिजलेत फिश आता, लगेच शिजते, जास्त उकळून नाही द्यायचे.
सुरमई लगेच शिजते. तर हे बघा, हां, नाहीतर मग गाळ होतो तिचा. तर फिश चांगले शिजलेले आहेत. गॅस करायचा आहे बंद. आणि याला ना भातासोबत तर छान लागतात. कोकणामध्ये तांदळाची भाकरी असते, पण आमच्याकडे <laughs> ज्वारीच्या भाकरीबरोबर आम्ही खातो, खूप भारी लागतं.
तांदळाची भाकरी, ज्वारीच्या भाकरीसोबत खातो
तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त हिरव्या वाटणातली फिश करी केली, जशी मला आवडते तशी.
मस्तपैकी. तशी
आणि माझ्या सासूबाई पहिल्यांदाच चॅनलवर आल्या, त्या थोड्याशा टेन्शनमध्ये होत्या, त्यामुळे मी मध्ये मध्ये त्यांना कव्हरअप करत होते. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, छान छान कॉमेंट्स करा, म्हणजे मग ते पुन्हा पुन्हा येतील.
पुन्हा पुन्हा येईल मी.
आणि मग त्यांना सवय झाली की मग काय परत माझ्यापेक्षा प्रो.
हो ना.
आणि मी आज मुद्दामून डिश आणली माहिती का टेस्ट करायला, का माहिती का?
हातावर. हो, तिला आता हातावर नाही देत मी, तुला प्लेटमध्ये डिशमध्ये देते.
<laughs> तर
हा हां.
एकदा कढी केली होती आणि या काय म्हणाल्या, कढीला टेस्ट करून बघ मीठ साखर बरोबर आहे का, आणि माझ्या हातावर दिली गरम गरम कढी.
आणि तिला खूप जोरात चटका बसला.
म्हणून म्हटलं आज मी डिश घेणार आहे.
त्यावेळेस खूप जोरात तिला चटका बसला होता तळ हातावर.
खूप मस्त, खरंच छान झाली, मस्त झाली.
झाली का?
म्हणजे फक्त म्हणायचं म्हणून म्हणत नाहीये, खरंच भारी झाली.
खरंच झाली ना? <laughs> सगळं व्यवस्थित आहे का, मीठ वगैरे?
खूपच खूपच भारी झाली आहे, खरंच करून बघा. आणि आज टोमॅटो घातलाय आपण.
आज टोमॅटो घातला.
टोमॅटो कधी असतो कधी नसतो, पण टोमॅटोमुळे खूप मस्त लागते.
नाही घातला तरी चालेल असं, <laughs> पण चिंच घाला.
हां. <laughs> तर ही फिश करी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा काही वेगळं करायचं असेल तर अशी रेसिपी करून बघा. आणि हो, तुम्हाला तुमच्या सासूबाईंच्या हातची कुठली रेसिपी आवडती हे पण लिहून कळवा. पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.